ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शृंगारतळी राजाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात. भाविकांच्या नवसाला पावणारा गणपती म्हणून या शृंगारतळी राजाची रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ख्याती आहे. या राजाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली असून या मिरवणुकीमध्ये हजारो भाविकांनी गर्दी केली आहे. श्री शृंगारतळी राजाची प्रतिष्ठापना केल्यापासून गणरायाच्या दर्शनासाठी गर्दी होत होती. दररोज आरती, भजन तसेच इतर सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या च्या जयघोषामध्ये फटाक्यांच्या आतषबाजीत पुष्पांजली अर्पण करत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या विसर्जन मिरवणुकीदरम्यान शृंगारतळी बाजारपेठमध्ये कायदा सुव्यवस्था तसेच वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी पोलीस निरीक्षक सचिन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी व होमगार्ड विशेष मेहनत घेत होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.